शाही दसरा महोत्सवाचं औचित्य साधून कासारपुतळे गावात महिलांचा मेळावा पार पडला. महिला मंडळातर्फे झालेल्या मेळाव्यात गावातील सर्व महिला बचत गट, अंगणवाडीतील बालक पालक तसंच प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील हरवत चाललेली नाती या विषयावर सामाजिक कार्यकर्त्या अरुणा मगदूम यांनी मार्गदर्शन केलं. शाही दसऱ्याचं औचित्य साधून राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे इथं महिला मेळावा घेण्यात आला. यावेळी महिलांच्या संगीत खुर्ची, गरबा, पाककृती अशा स्पर्धा घेण्यात आल्या. मेळाव्यात महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या अरुणा मगदूम यांचं व्याख्यान झालं. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे आपापसातील स्नेहबंध सैलावले आहेत. नाती जिवंत ठेवली नाहीत तर समाजाची मुळंच कमकुवत होतील. त्यामुळे प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठांनी याबाबत पुढाकार घेऊन घराघरातील नातेसंबंध बळकट करण्यासाठी विविध उपाययोजना कराव्यात असं आवाहन मगदूम यांनी केलं. यावेळी महिलांनी गरब्याच्या तालावर मनसोक्त नृत्य केलं.